चालू.
नको मला तुम्ही खावा.
बाय बायको काय खाय नाही, बायकोला काय झाले, पित्त झाले.
चला.
गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आमच्या फॅमिलीकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सात वाजलेत आणि शंभू बिंबू आवरून झाले सगळ्यांचं, आमचं आवरले. आणि आज सव्वीस जानेवारी असल्यामुळे शंभूला शाळेत सोडायचं लवकर. बघूया आज शाळेत त्याला सोडूया. काय काय भाषण वगैरे घेतलं नाही, आम्ही लहान असायचो त्यावेळेस भाषण वगैरे असायचं.
नाही, डान्स होता पण ते कॅन्सल केलं.
हा, कॅन्सल केला म्हणजे इथं ते आचारसंहिता वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे ते इलेक्शनमुळे त्या कार्यक्रम घेतला नाही. पण झेंडावंदन वगैरे करून लगेच रिटर्न येणार आहे.
आज खूप दिवसातून या लहान मुलांना पाहून माझ्या लहानपणाची आठवण झाली. सव्वीस जानेवारी असो किंवा पंधरा ऑगस्ट, सगळ्यांची एकच आरंबळ म्हणजे कपड्याला इस्त्री करणे. तो काळ असेल दोन हजार एक ते दोन हजार दहापर्यंत किंवा म्हणजे आम्ही ज्यावेळेस लहान होतो दोन हजार पाचपर्यंत. सगळ्यांच्या घरी इस्त्री तर त्यावेळेस नव्हती. एकच पर्याय होता तो म्हणजे गावातल्या पार्टाकडे देणे किंवा स्वतः घरी करणे. स्वतः इस्त्री तर अवेलेबल नसायची. आम्ही मग ते कोळसा एकत्र करायचो आणि तो तांब्यामध्ये टाकायचो, चालू कोळसा म्हणजे गरम कोळसा, आणि त्याच्या साहाय्याने आम्ही ते इस्त्री करायचो. आणि ती इस्त्री मोडू नये म्हणून त्या कपड्यांवरती आपण काहीतरी वजन वगैरे ते ठेवायचो. आणि ते सकाळी पहाटे पाचला उठून वगैरे सातला जर बोलवलं असेल तर साडेसहालाच आपण आम्ही तिथं शाळेमध्ये वगैरे हजर असायचो. याची आठवण मला खूप दिवसातून झाले. सर्वांचं बालपण मे बी वेगवेगळं असू शकतं, जे का नाही चौऱ्याण्णव शहाण्णव त्या दरम्यानचे असेल त्यांना सगळ्यांना हे माहीत असेल. पण आज काळ खूप बदलला आहे. लोकशाहीची गणना केली तर लोकांनी लोकांसाठी बनवलेली लोकशाही, पण आज बघतोय तर आपण वेगळंच वातावरण समाजामध्ये आहे. सध्या हुकुमशाही म्हणायला काही हरकत नाही. असो, पण ह्या लहान मुलांकडे पाहून खूप छान वाटलं. माझा मुलगा देहू नंबर शाळा एक नंबरमध्ये आहे, म्हणजे प्राथमिक शाळा देहू नंबर एकमध्ये हुशार आहे. सगळ्यांच्या शिक्षकांबरोबर खूप छान बॉन्डिंग आहे. त्याबद्दल सगळ्यांचा मी आभारी आहे, त्या शिक्षकांचा, वृंदावनचा. असो, छोटासा कार्यक्रम झाला.
प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम झाला. नंतर शंभूला वगैरे सोडून म्हणजे घेऊन आलो घेऊन आलो म्हणजे ते स्वप्नाला थांबली होती, मी लवकर रिटर्न आलो होतो कारण दिव्या वगैरे घरीच होती, त्यामुळे काय जास्त वेळ थांबलो नाही. आल्यानंतर व्हिडिओ वगैरे एडिटिंग केले, हे झालं, अपलोड केले. सकाळ सकाळी रोज व्हिडिओ जसं काय नाही अं, स्वतःला खायला लागतं तसं त्या पद्धतीने रोज व्हिडिओ अपलोड करावे लागतात रोज, म्हणजे नाही का त्यांचं अल्गोरिदम वगैरे काय तर असतं. आता जेवण वगैरे तयार झाले, बनले. आता बघू आपण काय बनवले. आजचं मेनू काय आहे, आजचा मेनू काय आहे हे?
असं मेनू बटाट्याची भाजी आहे आणि चपाती आहे.
हा,
रात्रीचा शिळा परतलेला भात आहे.
शिळा परतलेला भात, बटाटा आणि चपाती.
कारण जेवढा ताजा भात चांगला लागत नाही तेवढा परतलेला लागतो.
हम्म.
खरंच आहे.
नवीन शोध लावलाय.
अहो खरंच तर नवीन शोध नाही, सगळेजण रात्रीचा भात परतून खातात, आवडतो.
शंभू आला बघा. शंभूला भाषण केलं का?
शंभू, भात तुला परतलेला आवडतो रात्रीचा राहिलेला का ताजा?
परत
घ्या. तुला कसलं आवडतं?
परत.
हाय.
तू भातच खात नाही परतल्याला, तिला चपाती पाहिजे नुसती.
दिव्या रडत होती मगाशी, आम्ही गेलो होतो, म्हणजे मी रिटर्न आलो लवकर तिच्यामुळे. हाय ना दिव्या रडत होती का? रडत होती का? हा,
काय सांग. मम्मीची आठवण, मम्मीला कुठंच सोडत नाही.
मम्मीची आठवण येते. तरी ते तिला सकाळी सांगून गेलो होतो की बाबा आम्ही चाललोय म्हणून कार्यक्रमाला वगैरे. आल्यानंतर तरी पण ती झोपेतून उठली का रडायला लागली. असो, तर तसं पण आज सुट्टीच आहे. काल रथसप्तमी होती, त्यामुळे काय करता आलं नाही. मग आज बघू काहीतरी आणायचं वगैरे ठरलंय, बघू मग आज आणू नाही का. सुक सुक करायचं चालू सुक. तर मित्रांनो सव्वा चार वाजलेत आणि आता आम्ही चाललोय बाहेर. दुपारी जेवण वगैरे केलं, थोडा आराम केला आणि आता आम्ही दिव्या बरोबर फिरू फिरायला चाललोय है ना.
हा.
कुठं जायचं?
सांगू का?
नको. <laughs> ब्लॉग बघत राहा, तुम्हाला समजेल आम्ही कुठं चाललोय नक्की. आज सव्वीस जानेवारी असल्यामुळे सुट्टी तर सगळ्यांनाच असते, त्यामुळे थोडी बाहेर गर्दी पण असेल. असो, पण तेवढंच ना मुलांचा एन्जॉयमेंट वगैरे काय तर होईल. आवरण वगैरे झाले तरी की अतिरेकी इकडे बघा, अतिरेकी अतिरेकीला पण घेऊन चाललोय.
सेफ्टी आहे हो, सेफ्टी.
अतिरेकी बरोबर असलं का टेन्शन नसतं कसलंच. शंभू खाली गेलाय, गाडी पुसतोय. कुठं बाहेर जायचं म्हणलं का सगळ्यात पुढे आमचा शंभूच असतो.
मग चावी घेऊन गेला का तो?
काय म्हणजे विचार केला
खाली घेऊन ये.
खाली नेले
हा, मग तुम्हाला मग कशी एक चावी दिलती किती कुलूप लावायची.
नाही, ती नाही गाडी नाही.
ती नाही न्यायची. तर बघा सगळ्यात पुढे शंभू खाली गेलाय, गाडीची चावी पण घेतली वाटतं त्यानं. असो, आता आम्ही निघतो.
बॉडी गार्ड आहे, बॉडी.
बॉडीगार्ड. मित्रांनो मी फायनली आलो होतो ज्या ठिकाणी आलो होतो त्या ठिकाणी खूप गर्दी आहे, कारण आम्ही आलो होतो भक्ती शक्तीला. कारण म्हणलं आज सव्वीस जानेवारी गर्दी वगैरे असेल का नाही. अरे तुम्ही इकडे कसं काय? <laughs> तर चला या. गावातले आपले कस्टमर आहेत, अगरबत्ती वगैरे घेतात, ते गाठ पडले होते. ते अगरबत्ती घेत नाहीत का ते?
हा.
हे बघा भरपूर गर्दी आहे. भक्ती शक्तीला यायचं होतं आम्हाला, ऍक्च्युली आलोय, पण आता इथं असं झालं की एवढी गर्दी आहे ना भयंकर की बास. भरपूर अशी गर्दी आहे आणि ट्रॅफिक वगैरे सगळीकडे आता भरपूर झाले. शंभू आमचा नाराज झालाय कारण गर्दी तर लय आहे सगळीकडे, लय म्हणजे लय. या बरं इकडे. हा पोरं बिरं कसे काय उड्या मारतात तिकडून या, या इकडे. हे बघ. बघ शंभू किती गर्दी आहे का. काय करायचं, जायचं का नको? हा आलो इकडं, पाय टाकायला पण जागा नाही, एवढी गर्दी आहे.
हा, भरपूर गर्दी आहे नाही का. हा बघा हे झेंडा भक्ती शक्तीचा.
बसलं वाटतं बघ वर.
हा हा बघा. लय गर्दी, लय म्हणजे भरपूर आहे.
Bhakti Shakti ही महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध आहे. भक्ती म्हणजे जगद्गुरू Sant Tukaram Maharaj यांची भक्ती आणि शक्ती म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत Chhatrapati Shivaji Maharaj यांची शक्ती. Chhatrapati Shivaji Maharaj आणि जगद्गुरू Sant Tukaram Maharaj यांची पहिली भेट झालेला डोंगर म्हणजे भंडारा डोंगर. अशीच भक्तिशक्ती या ठिकाणी अवतरलेली आहे. आज सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारी म्हटलं की सगळ्यांना सुट्टी आणि त्याचंच औचित्य साधून सर्वजण फिरण्यासाठी बाहेर येतात. आज भक्तिशक्तीला प्रमाणापेक्षा खूप भयंकर अशी गर्दी होती आणि त्या गर्दीचा फायदा घेऊन हे जे काही छोटे मोठे व्यावसायिक आहे त्यांचा खूप फायदा झाला असेल. पण या बघताना, यांच्याकडे बघताना आपला मराठी माणूस कुठे दिसत नाही जास्त करून. जे आहेत ते सगळे जे कोण बाहेरचे वगैरे लोक आहेत ते येतात, कमवतात आणि निघून जातात. यांना आपण नगदी पैसे देणारे आपणच लोक आहेत. पण आपल्या माणसानं जर व्यवसाय चालू केला तर त्यांना आपण नाकारणारे आपणच आहोत. आज देतो, उद्या देतो, देऊ की नाही देऊ, असो हा आपला विषय नाही. पण या ठिकाणी वातावरण खूप छान होतं आणि सगळे नटून थटून आले होते नाही का, त्यामुळे खूप छान वाटलं. थोड्या वेळ या ठिकाणी शूटिंग केलं आणि धक्काबुक्कीच्या कार्यक्रमामुळे म्हणलं की आपण इथून लवकर निघलेलं बरं. त्यामुळे आम्ही घरी जाण्याच्या तयारीला लगेच लागलो, कारण गर्दी असल्यामुळे या ठिकाणी काहीच करता येत नव्हतं. लहान मुलं वगैरे होते आणि चोरी बरे बरेच काही होण्याची शक्यता जास्त होती.
मित्रांनो आम्ही रिटर्न आलो आणि आमच्या शंभूचा आणि दिव्याचा खूप मोठा पचका झाला. पचका झाला म्हणजे आम्हाला तिथं आज आम्ही थोडंफार एन्जॉय वगैरे करणार होतो सव्वीस जानेवारी निमित्त नाही का, पण गर्दी एवढी भयंकर होती तिथं की बस, अरे बापरे, भयंकर म्हणजे काय ना, पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. त्याच्यामुळे तिथं काय करता आलं नाही आम्हाला. फक्त शूटिंग थोडी केली किंवा नाही का असंच गर्दी वगैरे, आणि रिटर्न आलो. रिटर्न आल्यानंतर थोडे गुलाबजामुन आणले होते, खाल्ले. आणि आता प्लॅनिंग चालू आहे, अं, काय बनवायचं आहे का पॅटीस ना, पॅटीस बनवायचा. आता पॅटीस बनवू आपण, म्हणजे बनवते कसं ते आपण बघूयात आता काय नाही का. तर अशा पद्धतीने बनवलेले आहेत पॅटीस. पॅटीसचा शेप तर चांगला आला, हॉटेल सारखं दिसते. अजून तळायचं चालू आहे, खूप चांगलं दिसतंय. एवढं तयार करून ठेवलं तिकडे घरगुती. शंभू म्हणत होता बाहेर जाऊया, त्यापेक्षा म्हणलं आपण घरीच काहीतरी बनवू, आहे ना शंभू? खाल्लं का?
हो.
हे झालंय छान.
साठ साठ
हा बघा, एवढं झालंय, मस्त आहे. अयो
मस्त मग
जा बाहेर पळा.
बघू.
हे बघा.
हळूच घेऊन जा.
हा जाऊ खा बघू. हा तो खा. हा हा चालू.
नको मला, तुम्ही खावा.
बाय बायको काय खाय नाही, बायकोला काय झाले, पित्त झाले दुपारी गपचूप काय तर खाल्ले त्याच्यामुळं त्याच्यामुळे पित्त झाले.
चला. हम्म. काय काय बाहेर ना खाण्यापेक्षा घरी बटाटा शिजवलेलं होतं.
हा
मग म्हटलं घरी वीस रुपयाचा ब्रेड आणून घरच्या घरी किती पण खायला होते ना. आता हे एवढं आणायचं म्हटलं असतं तर दोनशे रुपये गेला असतं हॉटेलमध्ये. मग वीस चाळीस रुपयात घरी झालं ना, वीस रुपयाचा ब्रेड.
हम्म. हम्म, मस्त लागतं एकदम.
मग
हा, पण मस्त एकदम असं वाटतं हॉटेल आहे खरं.
हा हॉटेल सारखं
हा हा कसं आहे?
टाका
सेम हॉटेल सारखं लागतं सेम.
हॉटेल टाकायचं का?
टाका द्या मला एक चालू करून.
खानावळ, स्वप्नाली खानावळ. काय काय करायला होते मला नवरा आहे का ना?
काय त्याला मला खायला लागत नाही रे.
हा होय होय, लागतं लागतं तेवढं आहे.
मला खायला लागत नाही का मग? मला वडापाव हे खायला लागतं की बाहेर आणण्यापेक्षा स्वतःच स्वतःच खाईल. मग किती जरी खाल्लं तरी काय थोडी ध्यानात येणार आहे किती खाते वडापाव आणि किती नाही. मीच बनवणार गुपचूप मीच खाणार.
होय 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 तेवढं आहे,
मग
खरं.
तेवढं आहे तेवढं आहे.
जरा भाजेल फोटो काढायचं ना.
तर या मित्रांनो पॅटीस खायला आमच्या घरगुती केलेत नाही का?
गुलाबजाम आणलं होतं ते पण सांगा खाल्लं.
हा सांगितलं की मग असं छान.
हं. आता म्हटलं
ओके आता बिग बॉस लागतंय, आठ वाजत आले आता बिग बॉस जाऊ, बिग बॉस
हा, आता बिग बॉस बघत बघत ही खाणार. स्वयंपाक काय हा हीच खाणार आहे आम्ही. सगळं तसंच आहे बघा, एवढा भात आहे, भाजी.
चला आता बिग बॉस बघू आता बिग बॉस.
बिग बॉस बघून झालंय आणि आजच्या एले याच्यामध्ये एलिमिनेशनचं मेन महत्त्वाचं होतं नाही का. कोण कोण झालं की एलिमिनेशन? प्रभू झालं आहे, अजून कोण आहे तो हे ह्याचं नाव काय ते मुंबईचा कोण गँग, टोळी टोळी गँग विशाल, आणि अजून दुसरं कोणी केलं कोण?
विशाल, दीपाली, दीपाली.
हां कुठली दीपाली? हां दीपाली. तर अशा पद्धतीने आहे. दीपालीचं म्हणणं आहे की मी सगळ्यांसाठी म्हणजे एकमताने राहते किंवा काय आईसारखं प्रेम वगैरे देते, पण ते बिग बॉस आहे, प्रत्येकजण प्रत्येकाचं काम हे करण्यासाठी आलेलं आहे, प्रत्येक खेळण्यासाठी आलेलं आहे. ते तर रिलेशनशिप आणि हे ज्या गोष्टी आहेत मायनर, पण खेळाच्या वेळेस किंवा ह्या गोष्टी त्यासाठी नाही करू शकत नाही का. आता वैयक्तिक याच्यानुसार जर ते काय म्हणत असेल तर ठीक आहे, असो जाऊ दे. दुसरा आहे प्रभू. <coughs> प्रभू जेवढं जमल तेवढं ते करतात, करतोय चांगल्या पद्धतीने नाही का, खेळतोय वगैरे. आता तो आहे थोडा विकनेस वगैरे आहे त्याच्यामध्ये, किंवा विकनेस म्हणजे असं शारीरिक दृष्टीनं विकनेस आहे तो, मानसिक आणि ह्याच्याने नाही, तो सगळ्यामध्ये चांगली मतं मांडतोय, सगळ्या गोष्टी करतोय. आणि दुसरी गोष्ट कोण आहे दुसरं तर विशाल, तर ते त्यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण तो मुलींना पुढं करून तो हे करत होता नाही का, मा बाजूने असं हे चुगले लाव किंवा काय कर ह्या गोष्टी करत होत्या. त्यांचं म्हणणं ठीक आहे बरोबर, त्या एक चांगल्या पद्धतीने झालेलं. पण प्रभूचं व्हायला नाही पाहिजे होतं, प्रभू चांगलं होतं, खेळत होता जेवढं जमल तेवढं त्या पद्धतीने वगैरे नाही का. ह्या दोघांनी काय केलं, एकमत केलं, ह्याने किरणना आणि ते तिचं नाव काय दुसरी ती प्रियंका का कोणती प्राजक्ता काय तर आहे ते, तिचं नाव काय आहे, सोनाली, कोणते गायक वगैरे कोण, त्यांनी मिळून ते हे केलं.
सोनाली.
असं बघूयात प्रभू काय बाहेर निघणार याची गॅरंटी आहे, काय प्रॉब्लेम नाही. प्रभूला चांगला सपोर्ट आहे आपला तर आहे प्रभू आणि दिव्या शिंदे ज्या सरकार म्हणून जे आहेत त्यांना आपला कायमपणेच असेल. आणि थर्ड ऑप्शन आहे तो भजनकर आहे, या तिघांना आपला कंटिन्यू सपोर्ट आहे. आणि दुसरं बघितलं तर ह्यांची जी टोळी आहे ती चोरांची टोळी आहे. हा खेळ जो आहे ना तो शेवटी चोरांचा साबित झाला आहे, कारण काही लोक त्यांचं जे म्हणणं आहे किंवा त्यांचे ज्या वृत्ती आहेत ना त्या सोडतच नाहीत कसल्याच. ते भले चेष्टाने करत असतील, मस्करिंग करत असतील, पण बघणाऱ्या माणसांना ते वेगळं वाटते नाही का. तो तसं करायला नाही पाहिजे. अनुश्री माने नाही का. असो, तर हा होता आपला आजचा ब्लॉग. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. त्याचबरोबर आमच्या बायकोने आज खास काय बनवलं होतं, पॅटीस बनवलं होतं बस नाही का.
पेटीस.
फिरून आलो तिकडून आम्ही, आमचा आज पचका झाला खरं म्हटलं तर. आमचा म्हणजे आमचा नाही शंभूचा, कारण मी रोज बाहेर असतो, मला खूप वैताग येतो. साठ सत्तर किलोमीटर रनिंग असतं आमचं. हां दिव्या, तुला काय वाटलं? चांगलं केलं तर मम्मी,
हो.
शंभू माझं डोकं
पण तिकडं गेल्यावर प्रॉब्लेम झाला थोडा. आम्हाला तिथं गर्दी वगैरे भरपूर होते, त्यामुळे काय ते हे करता आलं नाही.
शंभू माझं डोकंच होते बघा आईचं.
असं शंभू डोकं चोळते.
मग काय.
अयो, फिरून फिरून काय वैताग आला काय तुला?
नाही हो, मला पित्त झाले.
पित्त झालंय. हां, मगाशी म्हणलं नाही का तुम्हाला काहीतरी दुखतंय, तर ते काहीतरी खाल्लं असेल गपचूप.
नाही हो, चहा नाही झालं.
चहा, मग चहा प्यायचा नाही ना, आहे का नाही?
चहा पिल्याशिवाय मला दिवसच उजळत नाही.
हां, असं. तर साडेनऊ वाजलेत मित्रांनो, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर लाईक करा.
Thank you, good night, bye.